नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर आज मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आज माझ्याबरोबर डॅडी आहेत, त्याच्यानंतर शिमोन आहे. आज आपण पेरा आणलेला आहे. बघा, पेरा खूप मोठा आहे आणि हा पेरा खेचून आपण मासेमारी करणार आहोत, म्हणजे ज्याला रापण मासेमारीसुद्धा बोलतात. तर ही मासेमारी आज आपण करणार आहोत. ही मासेमारी करण्यासाठी 3 लोकांची गरज असते आणि आम्ही तिघेजण आहोत. तर बघू आज काय मासे भेटतात. मस्त लोकेशन आहे, आपण गोराईच्या बंदरावरती आहोत आणि संध्याकाळचा नजारा आहे. आता वातावरण पण जरा ढगाळ झालेलं आहे, त्याच्यामुळे सूर्य दिसत नाही, पण तरीसुद्धा वातावरण एक नंबर आहे. समुद्राला भरती लागते त्यावेळी सर्व मासे किनाऱ्याच्या जवळ येतात आणि त्याचाच फायदा आपण घेऊ आणि ही मासेमारी करू. चला मित्रांनो, आता पेरा खेचण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. एका बाजूला डॅडी आहे आणि दुसऱ्या बाजूला शिमोन आहे. शिमोन, पेरा खूप मोठा आहे आपला आणि याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मिक्स मासे भेटतील. आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये मासे खूप कमी भेटतात, पण तरीसुद्धा आपल्याला सर्व प्रकारचे मासे या पेऱ्यामध्ये भेटणार आहेत. कारण आता आपण गोराईच्या बंदरावरती आहोत. बंदर खूप मोठं आहे आणि त्याच्यामुळे इथे सर्व प्रकारचे आपल्याला मासे सापडतात. तर पेरा घेऊन खोल पाण्यामध्ये पोचले आहेत. हा आपला पहिला झोला आहे आणि पेऱ्याची साईज तुम्हाला दाखवतो किती मोठी आहे ते. शिंगायला आपण जो पेरा वापरतो ना त्याच्यापेक्षा डब्बल मोठा हा पेरा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त मासे येऊ शकतात. बघा, आता पेरा खलायला सुरुवात केलेली आहे. शिमोन एका बाजूला उभा आहे आणि तो सर्व फ्लोटस खलतोय आणि डॅडी समोर चाललाय फ्लोटस घेऊन. बघा, अर्धवावाच्या अंतरावरती एक एक फ्लोटस आहे. एक फ्लोटस संपलं की अर्धवाव अंतर आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसरा फ्लोटस येतो. आता बघा शिमोन किती लांब गेला, आपल्याला दिसणार पण नाही. बघा, एवढ्या लांब गेलेला आहे, म्हणजे पेऱ्याची तुम्ही साईज समजू शकता किती मोठी आहे. याचा आकार खूप मोठा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला मोठा एरिया कव्हर होतोय. आता पेरा खलून झालेला आहे आणि किनाऱ्यावरती पेरा खेचायला सुरुवात केली आहे. आता हे जे जाळं दिसते ना ते आपल्याला किनाऱ्यावरती सुकं पाडायचं आहे आणि या जाळ्यामध्ये दोघांच्या मध्ये जो अंतर आहे ना त्या अंतरमध्ये जेवढे पण मासे असतील ते सर्व आपल्या जाळ्यामध्ये सापडतील. शिमोन तर दिसत पण नाही, एवढ्या लांब गेला आहे. आणि या बाजूला डॅडी आहे. बघा, कोलबी उडली, जाळं खेचायला सुरुवात केली आणि लगेच कोलबी लागले. बघा तिकडे अडकले. जा, मित्रांनो आता काठी खेचायला मी सुरुवात केली आणि डॅडी बघा मध्ये गेलाय. पेरा किनाऱ्याच्या जवळ आला की आतमध्ये एक माणूस जायला लागतो, जेणेकरून जाले वरती खेचायला मदत होते. हातावरती जाम जोर आलाय कारण पेऱ्याची साईज मोठी आहे. आणि मित्रांनो आपला पेरा एकदम किनाऱ्याच्या जवळ आलेला आहे, थोडाच बाकी आहे, मग अख्खा सुका पडेल. मासे काय आले ते समजेल. प्रेशर खूप आला हातावरती, हात बघा नको नको करतात. बस हा भाई इसमें से मच्छी मत निकाला कोई. पाकट आलं, पाकट बघा मित्रांनो, पाकट आलाय स्टिंगरे. याची खूप भीती असते कारण याच्यावरती पाय पडला की लगेच काटा मारते. तर मित्रांनो आता पेरा साफ करायला घेतलेला आहे, बघू काय काय मावर येते. दोन कोलब्या दिसतात बघा त्या किंडा. हां नाही त्या म्हणतात कुठे बघ विजय रे कोलबी पेक्ष म्हण पेक पेक घेऊ विजय कुठे होता?
हा झिंगा असतो का?
हां बघ बाय कोलबी होती. अरे तीन चार कोलबी होते, एक बेन पेली.
या पण दोन तीन.
बघा एकाच ठिकाणी तीन कोलंबी आले दाखवेल बघा, मस्त मोठे मोठे कोलंबे आहेत. बघा, एक बोय लागलाय.
इकडे मोठी पण आहे.
ओ भाई साहब जरा बाजू उधर मच्छी काटा लगेगा, बच्चे को काटा लगेगा.
ये कौन सी रहती है पतली वाली? वो नीचे है वो ये वाली
चिवरी रहते रे चिवरी, डोक्यात आता गोली करते.
चिवरी येऊ.
छुरी छुरी मछली.
या धरत नाही का तुम्ही?
ये पकड़ते ना क्या तुम?
मम्मी, ते काय आहे ते पाणीमध्ये?
पाकटाचं काय करायचं?
आता मोड.
कोलब्या कोलब्या
मांगू.
हे बीजा मोठी कोलब्या. ओय
ही बाय.
Jelly fish.
Jellyfish नाही, त्याची जवळ जाऊ नको, काटा लागला की सुसू करणार.
काटा लागला की भारी आहे खूप.
हे मी पॉकेट
पाकट मी घेते घेते.
घरीने पोचला त्याचा काटा लागला की.
स्टिंगरे स्टिंगरे बघा मित्रांनो पाकट आले. शुमन शुमन आता पिशी.
हो, माती उडू, माती उडू.
बघा मित्रांनो पाकट आलाय, ज्याचा काटा खूप विषारी असतो आणि त्याच्याबरोबर कोलंबी सुद्धा आहे. शिमोन कोलंबी गोळा करतोय, डॅडी दोघं जण आहेत. कोलंबी खूप आहे. आता या पाकटात आपल्याला काटा मोरायला लागेल.
आपलं कुठलं?
बाई पाकट त्याच्या जवळ नको जाऊ.
याला काय म्हणता तुम्ही?
म्हटलं काटा घेतला.
नाही ना मोठं बघा रे वा, 3 कोलब्या नाही बघ.
ही बाई बीजी कोलबी.
टायगर कोलबी आले. कोलबीचा मग कमी लेवल.
या जोडून कमी आली कोलबी नाही,
ही बाई कोलबी.
कमी झाले.
ही बाई बीजी.
मोठं मागं नाही आले म्हणजे.
नाही मोठेली नाही आली. ती कोलबी आहे बघ, कोलबी आणि ती पडली बघ. ही बघा मोठी कोलबी, ती बीचे जाईल ना. मित्रांनो आता पेरा गोळा करून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जेवढे पण मासे आले होते ते सुद्धा पकडून झालेले आहेत. त्यावर जा बघा मित्रांनो मासे, त्याच्यामध्ये पाकट पण आलंय आणि त्याचे मी काटे मोडून टाकले आहेत, म्हणजे काटे काढलेले आहेत. आणि बोई आहेत, कोलंबी पण भरपूर आहे. घरी गेल्यावरती आपण बघू. एका झोल्यामध्ये काम झालंय एकदम जेवायचा. आणि आता चला लगेच दुसरा झोला खेचण्यासाठी शिमोन आणि डॅडी दोघे जण निघाले आहेत. जेव्हा मित्रांनो मासे लागतात ना तेव्हा खूप भारी वाटते. आता जेवायला काहीच नाही मासे, एवढी दुष्काळ चालू आहे समुद्रामध्ये, काहीच मासे भेटत नाही. आणि गेल्या 1 महिना ते 1.5 महिना झाले बोटी बंदच आहेत. त्याच्यामुळे आज आपण जेवणासाठी मासे पकडण्यासाठी आलो आहोत. हे मासे आपण घरी जेवणासाठी वापरणार आहोत, आपण मासे विकणार नाही. सर्व जे काय भेटेल ना ते आपण 2-3 दिवसांसाठी जेवणाला वापरू. मित्रांनो आता दुसरा झोला मारण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. डॅडी गेला त्या बाजूला भेंड खलत आणि या बाजूला शिमोनसुद्धा आता सुरुवात करतो भेंड खलायला. जेव्हा पेरा खेचण्याच्या ठिकाणी आपण पोहोचतो आणि भेंडी खलण्यासाठी सुरुवात करतो ना त्यावेळी खूप घाई करायला लागते आणि जेवढ्या लवकर आपली भेंड खलून होतील तेवढा आपला फायदा आहे. म्हणजे पेऱ्याच्या आतमध्ये जे मासे असतात ते बाहेर नाही पळून जाणार. पेरा खलण्यासाठी खूप लवकर लवकर करायला लागते. बघा डॅडी तर आता खूप लांब गेलाय आणि बहुतेक डॅडीची भेंड आहेत ना ती सर्व खलून झालेली आहेत. शिमोनने पण आता खेचायला लगेच सुरुवात केली.
नजारा पण एक नंबर आहे. बीच तर खूप मोठा आहे गोराईचा आणि त्याच्यामध्ये पब्लिक पण भरपूर आहे. जेव्हा पेरा सुका पडतो ना तेव्हा खूप हैराण करते पब्लिक, कारण त्यांना माहिती पण नसते कोणत्या माशाला काटा असतो किंवा त्याचा काटा विषारी असतो. सहज जातात आणि मासा उचलतात. जर काटा लागला तर ते पण आपल्यालाच बघायला लागेल मग. त्याच्यामुळे जर तुम्ही पण असे फिरायला गेले तर माशांची ओळख नसेल तर डायरेक्ट मासा उचलू नका. एखाद्याला विचारा, तिकडे लोकल असतात त्यांना विचारून मग पकडला तर हरकत नाही. आकड उचलायला निघले होते, काटा लागला असता तर डायरेक्ट हॉस्पिटलला. शिमोन कोलबी कवरी भारी आले ना, वय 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 एक बीजी उडली कोलबी, दिसते का माहिती नाही. कोलंबी खूप आहे आणि हा पेरा कोलंबीचा नाही, म्हणजे याचा फासा करल आहे, मोठा फासा असल्यामुळे याच्यामधून कोलंबी निघून जाते, पण तरीसुद्धा मस्त कोलंबी आली. जेवायचं काम झालं आहे, दोन जेवणाचं मावरं एक झुल्यामध्ये. आता आपल्याला जायला लागेल डॅडीच्या बाजूला. मजा आली. जवळजवळ 15 ते 20 दिवसानंतर मासेमारी करण्यासाठी मी समुद्रामध्ये उतरलो आहे. ओ एक नंबर शॉट, मासा उडाला मोठा, बोय गेला मोठा. हा पेरा जास्त खोल पाण्यामधून घेतला, जो पहिला खेचला होता ना त्याच्यापेक्षा जास्त खोल पाण्यामध्ये आहोत, कारण चिखल आहे या ठिकाणी आणि चिखलामध्ये आपल्याला कोलंबी भेटेल, त्याच्यामुळे जरा जास्त खोल पाण्यामधून आलो. जर हा की बापरे चिखल जमा यायला, चिखल पण आहे.
हा हा पाय सगळे.
पाय सटकते. मित्रांनो आता पेरा खेचून झालेला आहे आणि बघूया दुसऱ्या पेऱ्यामध्ये आपल्याला काय भेटते. जास्त खोल पाण्यामधून पेरा आणलाय, तर वर कोलंबी आले एक. हा कोलंबी दिसते, मोठं मोर काय नाही आलं बघा,
ना. हेडफोन वरलं. गाणे.
कोलबी खूप आले. काय म्हणून काय आलं आहे, टायगर वगैरे आले काय? हा बघा पीस बघा किती मोठे आहे कोलबीचा, कडक पीस आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला पण मोठाच आहे, मस्त मोठी मोठी कोलबी आहे. या बाजूला तर भरपूर कोलबी आहे बघा, सगळे मोठे मोठे पीस आहेत. कोलंबी आहे बघा, टायगर कोलबी. सर कवर बोलता आणशीनच घे,
आणखी आणखी.
ये आई बाई लागली आहे कोलबी, अशी गुंडी ते उलटा पेरा. हा
हा मावरं कंचे सगळ्या दुष्काळ पडला.
बघा मोठी कोलबी आली.
जेव्हा हलवाल करले.
हे चेक तू तो बोय मासा आलाय आणि कोलंबी बघा. हे एरकणाला मस्त मिळते कोलंबी बघा. एक खालने गेले, एक मदनच नाही आले.
शेवटलं बरोबर.
हा हा, हे बघा मोठे मोठे पीस. कवलो कवलो
बघा तुम्ही.
एकदम बरं आली.
जैसा आता जार भरत झाला नाही तैसा हे करीत जा नका.
घे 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 कौल ती यामध्ये बांधायची, बोचक्यान बांधायची आणखी यामध्ये बोचक्यान बांधे कौल
नाही. पण जायला बरं.
जायला जार भरता जायला.
दोन.
<laughs> बस बीजा
हो या बघ ना.
शिमोन एकदम तुला कोलंबी.
जीवगाला घेतला गाडी
बरे टायमाची नाही.
एक याचा शॉर्ट करू गाडीचा कडक दिला
अरे कुठे जाता?
मस्त मिळली ना. चला मित्रांनो, आता पुन्हा दुसऱ्या झोल्याची तयारी चालू आहे. पेरा खेचल्यानंतर सर्व भेंड अशी पुन्हा गोळा करायला लागतात, म्हणजे झोला पण खेचायला सुरुवात करू, त्यावेळी भेंड खलण्यासाठी त्रास न होणार.
बस चला. काय यात्रा घेऊ का नाही?
नाही नाही नाही,
जरा मारून गिरत तू जरा जाऊ
आवार घेतले अडकेल पेरा. शिगेवरा परा टाका तो शिगाय.
या जागेवर मी तो आईलाच मारायला मामू.
भारी काम.
हा शिगाय रे तुम्ही काय करता?
तेव्हा चल शिक नाही, नाही करत तरी लगेच पाण्यात जाऊ, पाण्यात जा तू न कारो.
खबर ना. आराव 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 शिगेवरा शिगेवरा परा टाकी जाऊ.
शिमोन भारी वाटे का नाही? कोलबीचं काम मस्त चाललंय. आता मी घेतो एक झोला. हा मित्रांनो, तिसरा झोला आता किनाऱ्याच्या एकदम जवळ आलेला आहे आणि या झोल्यामध्ये सर्वात जास्त कोलंबी उडताना दिसते. मागील जे दोन झोले खेचले त्याच्यापेक्षा डब्बल कोलंबी उडत आहे, पण ती भेटेल का माहिती नाही. जेव्हा झोला आपला सुक्यावरती येईल ना तेव्हाच माहिती पडेल की कोलंबी किती येते आणि त्याच्याबरोबर इतर कोणते मासे येतात. हा खूप थकवा झाला, जास्त खोल पाण्यामध्ये गेलो होतो झोला खेचायला. हा हात एकदम दुखायला लागलेत, जबरदस्त प्रेशर आला हातावरती, ओव्हर प्रेशर आहे.
हा असं वाटतं की पेरा हातातून सोडून द्यायचा, खेचायची ताकद नाही हातात. हॅलो हॅलो लोरा, टायगर आयलँड. हा पेरा खेचून झालेला आहे, बघू काय भेटते तिकडे. अरे बापरे, टायगर आला, टायगर बघा, एक नंबर. याचीच कधीपासून वाट बघत होतो. अरे काय मारा करतो बघा. टायगर आलाय, अरे टायगर आलाय का बीजा? मधून एक बीजा उरली तर टायगर, टायगर आलाय. हा आयला उरले तर वाटते टायगर एक
तैला पतल्या गोल
कोलबी बोंबली त्याला.
हा तर सब करता तू
चल घे.
सांगतो
ही बाई ही बाई
तुमची पण विजयपूर आपण कमी पडा गेला बरं.
ठीक
थांब
तर
बरं जाईल मावराला, काही पिकाची गरज नाही.
ते करू एक माणूस लागेल ते घेऊन गेलो तर
हो हो पेक पेक
मागली येऊ लागली
सांजव लोक मांडली चालू कुठं. पेक पे पेक पे पेक, पाणी जाऊन देतो.
गेला येऊ पेकाच होता पण नको जाय कसं गेला घ्यायचा.
नाही लगेच नाही.
हा येईल
पातली कुलबी त्रास बंद करते धराला. चल घे, मी बघितलं.
कचऱ्यामध्ये चल बघ. ही बाई ही बाई
नाही.
शिव नाही बघ पाय ठिकाणी काटा
मित्रांनो तिसरा झोला आता गोळा करून झालेला आहे आणि बघा आखी बघा आता कवरी भरलेली दिसू लागली. बघा 3 झोल्यामध्ये आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. बघा भरपूर आहेत आणि आपल्याला जितकी मासली पाहिजे ना तितकी भेटलेली आहे. तर आता आपण घरी जाणार आहोत. आपल्याला जास्त हाय नाही करायची, जेवणा इतकी मासली भेटली की बस झाली ना शिमोन? मेचकीच मासली धरायची.
चला आता शिमोन काठी सोडतोय आणि आम्ही पेरा गोला करून डायरेक्ट घरी जाऊ. आज आपल्याला किती मासली भेटले ते घरी गेल्यावरती दाखवेन तुम्हाला, काय काय आहे याच्यामध्ये आणि किती आहे ना ते पण आपण घरी गेल्यावरती बघू. आता पेरा गोला करतोय आणि घरी निघू. मित्रांनो आता रापण म्हणजे पेरा खेचून आलेला आहोत आणि आता घरी आल्यावरती जेवढे पण मासे भेटले, जेवढी पण कोलंबी भेटली ना ती पलटी करून तुम्हाला दाखवतोय. मग आता मम्मी आखी पलटी करते. बघा कोलंबी आहे, बोय मासे, त्याच्यानंतर एक पाकट पण आलाय. पाकटाचा काटा खूप विषारी असतो, मी नेहमी सांगत असतो, पण आता याचा मी काटा काढलेला आहे, त्याच्यामुळे याच्याला काही भीती नाही किंवा काही कचरा नाही पाकटापासून. पाकट खायला पण मस्त लागते. कोलंबी तर भारीच आहे आजची. टायगर आली एक, आणि बाकीच्या ज्या कोलंब्या आहेत अजून जिवंतच आहेत. या कोलंब्या मीडियम कोलंबी ज्याला बोलतात, खायला ही पण एक नंबर लागते आणि बोई पण खूप आहे. 3 रापण खेचले आणि 3 रापणमध्ये आलेले मासे. आपण जर अजून जास्त रापण खेचले असते तर अजून मासे भेटले असते, पण आपल्याला जितके जेवणाला हवे आहेत ना तेवढेच आम्ही मासे पकडतो आणि घरी येतो. मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली, आजची रापण खेचण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.